वड्डी तालुका मिरज येथील ग्रामपंचायत कर थकबाकी न दिल्यामुळे सांगली मिरज कुपवाड महानगरपालिकेच्या विरोधात ग्रामपंचायत प्रशासनाचा कचरा डेपो समोर बेमुदत आंदोलन सुरू केलंय. ग्रामपंचायत प्रशासनाला जोपर्यंत महानगरपालिकाकडून कर भरणा होत नाही तोपर्यंत आंदोलन सुरू राहणार असल्याची माहिती प्रभारी सरपंच रमेश नाईक यांनी दिली आहे. येणाऱ्या दोन दिवसात जर प्रशासनाने याकडे लक्ष न दिल्यास आंदोलन तीव्र करून महानगरपालिकेच्या येणाऱ्या गाड्या अडवण्याचा इशारा यावेळी ग्रामस्थांनी दिलाय. त्यावेळी तातडीनं याकडे प्रशासनाने लक्ष देऊन योग्य तोडगा काढण्याचं आवाहन ग्रामपंचायत प्रशासनानं केलंय. रमेश नाईक, प्रभारी सरपंच वड्डी, महेंद्रसिंग शिंदे सरकार गटनेते, चंद्रकांत खोबरे ग्रामपंचायत सदस्य, कत्तलखान्यासमोर ऐवजी कचरा डेपो समोर अभिजित मगदूम ग्रामपंचायत सदस्य, चंद्रकांत नाईक अध्यक्ष तंटामुक्ती समिती, मारुती नाईक सामाजिक कार्यकर्ते, नंदकुमार येसुमाळी सामाजिक कार्यकर्ते, सुहास पाटील अखिल भारतीय सरपंच परिषद अध्यक्ष मिरज तालुका, अनिल नाटेकर सामाजिक कार्यकर्ते, मारुती नाईक, नंदकुमार येसुमाळी. या आंदोलनासाठी प्रभारी सरपंच, ग्रामपंचायत सदस्य, तंटामुक्ती अध्यक्ष, ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
अनेक दिवसापासून प्रलंबित असलेल्या वड्डी ग्रामपंचायतच्या मागणी म्हणजेच महापालिकेचं थकीत कर जे वारंवार मागणी करूनही महापालिकेने वड्डी ग्रामपंचायतला भरले नाही, यासाठी अनेक वेळेला पत्रव्यवहार केले आहे व अनेक वेळेला आंदोलन करूनही महापालिकेने फक्त आश्वासन देण्याचेच काम केले आहे. त्यासाठी आम्ही दहा जुलैला लवकरात लवकर तुमचे ग्रामपंचायतीचे थकीत कर भरावे, जे की एक कोटी चौसष्ट लाख रुपयेपर्यंत अंदाजित आहे, ते भरावे म्हणून आम्ही पत्र दिलं होतं. त्या पत्राला त्यांनी कुठलाही उत्तर दिलेलं नाही किंवा ते गंभीर्याने घेतलेले नाहीत. त्या विरोधात आम्ही आजपासून आंदोलन सुरू केलेलं आहे व इथून पुढे लवकरात लवकर त्यांनी जर आंदोलनाचं गांभीर्य लक्षात घेऊन त्याच्यावर तोडगा काढला नाही तर उद्यापासून आम्ही वड्डी ग्रामपंचायतकडून तीव्र आंदोलन करण्याचे योजले आहे आणि लवकरात लवकर ग्रामपंचायतचं मागणी पूर्ण करावी अशी आमची इच्छा आहे.